तर आपण वळणार आहोत पुढच्या बातमीकडे. बातमी अर्थातच निवडणुकांसंदर्भातली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत. Mahayuti म्हणून सध्या राज्यामध्ये तीन पक्ष एकत्र असले तरी Mahayuti म्हणून भिडू परंतु पक्षासाठी लढू अशी काहीशी अवस्था आहे तीनही पक्षांची झाल्याचं पाहायला मिळत आहे. या मित्र पक्षांमध्ये कशा पद्धतीनं कुरघोडी सुरू आहे याच्या अनेक बातम्या आता समोर येतात. भाजपनं अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची Shiv Sena दोन्ही पक्षांना रोखण्यासाठी जोरदार रणनीती आखली आहे. भाजपकडनं जिल्हा निवडणूक प्रमुख आणि निवडणूक प्रभारींची नियुक्ती करण्यात आली आहे. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या बालेकिल्ल्यात पुन्हा एकदा गणेश नाईकांची एंट्री होतीये. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात गणेश नाईकांना निवडणूक प्रभारी पदाची जबाबदारी दिली जाते. गणेश नाईकांना ठाण्यासह कल्याण, मीरा भाईंदर आणि नवी मुंबईचंही निवडणूक प्रभारीपद दिलं गेलंय. त्यामुळे मित्रपक्षांचीच कोंडी करत स्वतःचा राजकीय फायदा करून घेण्यासाठी सध्या प्रत्येक राजकीय पक्ष धडपड करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर निवडणुकांच्या तोंडावरती प्रत्येकच पक्ष आपल्या मित्रपक्षांची कशी कोंडी करून पाहतोय हे आपण जाणून घेऊया. तरी कोंडी कशी होतीये? जिल्हा Thane इंटरेस्टिंग जिल्हा आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत Eknath Shinde, तर भाजपनं निवडणूक प्रभारी केलेला आहे गणेश नाईकांना, ज्यांचा आणि शिंदेंचा वाद सातत्यानं आपण पाहतो. पुढचा जिल्हा बीड जिल्हा. बीडचे पालकमंत्री आहेत अजित पवार आणि निवडणुकीच्या प्रभारी कोण आहेत तर पंकजा मुंडे. पुढचा जिल्हा भंडारा. भंडाऱ्यामध्ये निवडणूक प्रभारी आहेत परिणय फुके, तर नरेंद्र भोंडेकर हे शिंदेंचे आमदार तिथे महत्वाचे मानले जातात त्यांच्या पक्षासाठी. नाशिक जिल्ह्यामध्ये छगन भुजबळ आणि गिरीश महाजन यांच्यातला वाद सर्वश्रुत आहे. गिरीश महाजन हे निवडणुकीचे प्रभारी भाजपच्या वतीनं असतील, तर दुसरीकडे नाशिकमध्ये दादा भुसे आहेत आणि दादा भुसे आणि गिरीश महाजन यांचंही फारसं पटत नाही, पण निवडणुकीचे प्रभारी म्हणून भाजपनं इथे गिरीश महाजनांची निवड केलेली आहे. दरम्यान महायुतीनं या सगळ्या संदर्भात प्रभारी नियुक्ती संदर्भात नेमक्या काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आपण पाहूया.
गणेश नाईकजीला Thane दिलं असेल कारण तिथले ते लोकल मंत्री आहेत. राज्यामध्ये आपण बघितलं असाल प्रभारीची यादी, त्यामुळे ज्या भागातले मंत्री आहेत त्याच भागात दिले आहे, ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्याच जिल्ह्यात दिले आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की हे जे संपूर्ण महायुतीपासून तर निवडणुकीच्या निकालापर्यंत संपूर्ण मॉनिटरिंग निवडणूक प्रभारी करणार आहेत.
ज्या जिल्ह्याचा मंत्री त्या जिल्ह्याचा प्रभारी असं सूत्र आहे. आता धाराशिव जिल्ह्याचा मी मंत्री असल्याकारणानं मी धाराशिव जिल्ह्याचा त्या ठिकाणी प्रभारी आहे. त्यामुळे असं काही नसतं की या ठिकाणी हे शेवटी कसं आहे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रभारी हे पक्षाच्या नेतृत्वाकडे येत असतात आणि आमच्याही नेतृत्वाकडनं प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रभारी नेमलेले आहेत.
पण हे प्रभारी दिल्यामुळे.
एकीकडे महायुतीमध्ये प्रभारी पदावरनं हे सगळे छोटे मोठे वाद किंवा छोट्या मोठ्या कुरबुरी असताना दुसरी